नमस्कार, मी देविका तुमचं माझ्या या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवत आहे पावभाजी. सगळ्या भाज्या असल्यानंतर बनवणारी पावभाजी वेगळी आणि घरातल्या असलेल्या भाज्यांबरोबर पावभाजी बनवणं याला एक वेगळंच महत्त्व आहे. तर आपण आज घरात माझ्याकडे फक्त दोनच भाज्या आहेत, सिमला मिरची आणि बटाटे. तर मी हे उकडून घेतलेले आहेत. टॉमॅटो आहे, कांदा आहे. आपण आता आहे त्या वस्तूंमध्ये पावभाजी कशी बनवायची ते बघूया. स्त्री ही कोंड्याचा मांडा करते करतात म्हणतात, तर त्यात मी आज तुम्हाला अशी पावभाजी बनवून दाखवणार आहे. तर जरा आता आपण हे तेल गरम झालेलं आहे, कांदा टाकूया भाजायला. हे बघा, कांदा टोमॅटो भाजलेले आहेत. आता मी याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकते. ही काय सांगायला नको तुम्हाला आता पावभाजी कशी करायची. मला एकच सांगायचं आहे, आपण हा शेवट एक अभिप्राय घेऊया आमच्या घरातल्यांचा, त्याच्यावर कळेल आपल्याला की पावभाजी कशी झाली आहे. कारण सगळ्या भाज्या माझ्याकडे नाही आहेत, जे आहे त्याच्यात मी ॲडजस्ट करून करते. तर आपण शेवट एक अभिप्राय घेऊया. आता मी पावभाजी तयार करते, जरा आपण वाट बघूया. हे बघा, ही आपली पावभाजी खायला तयार आहे. आता आपण माझ्या सासऱ्यांचा अभिप्राय घेऊया. एक मिनटं जरा होल्ड करा. दादा, पावभाजी कशी झाली आहे सांगा.
एक नंबर.
काय त्यात भाज्या आहेत माहिती आहे का तुम्हाला?
आता मी भाकरीभर खातोय पाव.
हां, पण तुम्हाला पावभाजी आवडली ना?
आवडतंय.
ओके, एक नंबर पावभाजी झालेली आहे. तुम्ही दादांचा अभिप्राय ऐकलेला आहे. Thank you. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Thank you.